साहेब, जेव्हा आपण देशाचे कृषी मंत्री होता, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डचे सबसिडीज असो, फळबागांच्या सबसिडीज असो, शेतकऱ्यांच्या हिताचा कुठलाही निर्णय असो, नव्हे तर आम्हाला बाधा देणाऱ्या कांद्याच्या पडत्या भावाबरोबर बांगलादेशच्या सीमेने जे जे आयात शुल्क लावले त्या आयात शुल्काला कमी करण्याचं काम सुद्धा आपण केलं आणि परिणामी त्या काळामध्ये शेतकऱ्याच्या खिशामध्ये दोन पैसे मिळत होते. आज साहेब शेतकऱ्यांचं कोणीच वाली राहिलं नाही. राऊत साहेब, आम्ही या संदर्भामध्ये सातत्यानं पाठपुरावा करत राहिलो, लढत राहिलो आणि आज निफाडसह नाशिक जिल्हा द्राक्ष उत्पादक, कांदा उत्पादक, भाजीपाला उत्पादक, बेदाना उत्पादक साहेब प्रचंड त्रस्त झाले आहेत. आणि ह्या त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला आधार वडून म्हणून जर कोणाची गरज आहे तर महाविकास आघाडीचे नेते म्हणून साहेब आपल्या खेरीज या शेतकऱ्याची परिस्थिती ओळखणारा नेता कोणी दिसत नाही, हे मात्र भारताचं आज दुर्दैव आहे.
विजयी भव.